कधीच कुणाला कमी समजू नये, कारण की जिवंत कोबराला बेडकानं अर्ध गिळलं. यानंतर पुढं जे घडलेलं आहे त्या शिकारीचा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचा देखील थरकाप उडल्याशिवाय राहणार नाही. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. बेडूक आणि साप हे एकमेकांचे पक्के वैरी मानले जातात. साप बेडकाला खातोय आपल्याला सर्वांना माहितीच आहे, म्हणून बेडूक सापापासून दूरच राहण्याचा प्रयत्न करत असतो. पण एका बेडकानं अशी हिंमत दाखवलेली आहे की तुम्ही व्हिडिओ पाहून थक्क झाल्याशिवाय राहणार नाही. साप आणि बेडकाच्या भांडणाच्या अनेक गोष्टी तुम्ही ऐकली असतील. आज आपण तुम्हाला अशाच एका साप आणि बेडकाच्या भांडणाबद्दल सांगणार आहोत. पण या भांडणाची खास गोष्ट अशी आहे की या भांडणात चक्क बेडकाचाच विजय झालेला आहे. या लढाईत चक्क बेडूक जिंकलेला आहे. हा बेडूक हिरव्या रंगाचा आहे. त्याने कोबरा सापासोबत चाललेल्या भांडणात सापालाच खाऊन टाकलेला आहे. या बेडकाने फक्त सदतीस सेकंदात कोबरा सापाला खाऊन फस्त केलेला आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला नक्कीच आश्चर्य वाटेल. या व्हिडिओमध्ये कोबरा साप बेडकाच्या तावडीतून सुटण्याचा प्रयत्न करताना दिसतोय. viral व्हिडिओमध्ये दिसत आहे की एका मोठ्या बेडकानं कोबराला अर्धा गिळलाय. पण इथेच गोष्ट संपलेली नाही. सामान्यतः बेडूक कोबराची शिकार होताना दिसतो, परंतु या viral झालेल्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे उलट पाहायला मिळते. आपली ताकद दाखवत या बेडकाने कोबरा अर्धा गिळला होता आणि सापाचं डोकं बाहेर चिकटलं आहे. विशेष म्हणजे कोबरा कसा तरी स्वतःला वाचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत होता, पण बेडकाची पकड इतकी मजबूत होती की त्याला हलता देखील येत नव्हतं. सोशल मीडियावरती नेटकऱ्यांनी या घटनेविषयी आश्चर्य व्यक्त केलेलं आहे. आपल्या पायाने बेडकाने सापाला आपल्याकडे ओढत खाऊन टाकलेलं आहे. हा व्हिडिओ क्रिपाय डॉट ऑर्ग नावाच्या एक्स अकाउंटवर शेअर करण्यात आलेला आहे. यावर नेटकरी विविध अशा प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत. एका युजर्सनं म्हटलेलं आहे, कधीच कुणाला हलक्यात घेऊ नये. तर एका युजर्सनं म्हटलेलं आहे, म्हणूनच कुणाला कमी समजू नका. अशा अनेक कमेंट्स पाहायला मिळत आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.